कोल्हापुरातील बसंत बहार टॉकीजवळील कृष्णा आईस फॅक्टरी शेजारी भावना ट्रेडर्स आहे. बुधवारी सायंकाळी भावना ट्रेडर्समार्फत सर्व विक्रेते आणि वितरकांचा मेळावा झाला. त्यातून स्लीपवेल आणि कर्लऑन या भारतातील अग्रणी मॅट्रेस उत्पादक कंपन्यांची उत्पादनं विकणाऱ्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
भावना ट्रेडर्समार्फत कोल्हापूरमध्ये डीलर मीट झाली. शीला फोम लिमिटेडचे अधिकृत वितरक म्हणून भावना ट्रेडर्स काम करत असून Kolhapur, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूर हे कार्यक्षेत्र आहे. स्लीपवेल आणि कर्लऑन हे भारतातील लोकप्रिय मॅट्रेसचे ब्रँड आहेत. त्यांचे वितरक म्हणून काम करणाऱ्या शीला फोम लिमिटेडनं आयोजित केलेल्या मेळाव्यात सुमारे 150 ते 200 विक्रेते उपस्थित होते. याच मेळाव्यात स्लीपवेल आणि कर्लॉनचे नवीन प्रॉडक्ट्स लॉन्च करण्यात आले. तसंच गेल्या वर्षी उल्लेखनीय कामगिरी केलेल्या डीलर्सचा सत्कार करण्यात आला. Kolhapur शहरातील पद्मा गादी कारखाना यांना गेल्या वर्षी सर्वाधिक स्लीपवेल विक्रीचा पुरस्कार मिळाला, तर हॅपी हाऊस यांना स्लीपवेल कंपनीच्या उच्च श्रेणीतील गाद्यांच्या विक्रीसाठी पुरस्कार देण्यात आला. सांगलीतील सारडा शोरूम यांना कर्लॉन मॅट्रेस सर्वाधिक विक्रीबद्दल पुरस्कार देण्यात आला, तर दाऊद रेक्सिन यांना सर्वात जास्त इंडस्ट्रीयल ग्रेड फोम विक्रीबद्दल पुरस्कार देण्यात आला. शिवाय सांगली फर्निशिंग यांना स्लीपवेल फोमसाठी आणि SK cushion यांना फर्निशिंग कुशनिंग पुरस्कार देण्यात आला. आगामी वर्षात आणखी मोठ्या प्रमाणात आणि जोमानं काम करावं असं आवाहन भावना ट्रेडर्स यांनी सर्व वितरकांना केलं.